Hello guys, welcome to my new blog. तर आज मी तुम्हाला एक मस्त अशी स्नॅक्स रेसिपी दाखवणार आहे आणि ती खूप हेल्दी आहे, इझी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि या रेसिपीसाठी आपल्याला या वाटीने माप घ्यायचं आहे. So let's start. या रेसिपीमध्ये आपण एक ग्लास इतकं दूध वापरलेलं आहे, पण आपल्याला थोडं थोडं करून दूध टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक एक वाटीच्या मापानेच आपण सगळं काही घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा. तर त्या रव्याला आपण बारीक फाईन पेस्ट केली आहे आणि यामध्ये फ्लेवरसाठी आपण ऑरिगॅनो टाकलेला आहे, चीज टाकलेलं आहे आणि थोडं घी. असं करून आपल्याला हे मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघितलं की थोडंसं दूध उरलेलं आहे. याला आपण 10 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवू आणि मग याचे छोटे छोटे गोळे करू, म्हणजे मीडियम साईजचे, आणि त्याच्या पोळ्या लाटायच्या आहेत. तर पोळ्या लाटताना आपल्याला अजिबात पीठ लावायचं नाही आहे. थोडंसं लागलं तर तुम्ही थोडंसं पीठ वापरू शकता. तर गाईस, पोळी लाटून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याला मी स्क्वेअर शेपमध्ये कापत आहे आणि आपल्याला छोटे छोटे कापायचे आहेत, जेणेकरून ते काहीतरी अट्रॅक्टिव्ह नवीन वाटेल आपल्या मुलांना. तर एक चिझलिन टाईपसारखंच आहे हे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर व्हायला पाहिजे. तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण याला स्लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आपलं हेल्दी, सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं स्नॅक्स तयार आहे. तर तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना खायला द्या. सो नोहा आणि सॅमू झोपले, ते दोघे उठल्यावरती मी त्यांना खायला देईन. आणि तुम्ही बघू शकता मी त्या दोघांनाही खायला दिलं आहे. सॅम्युअलला तर हे खूपच आवडलेलं आहे. आणि अशाच भरपूर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही रेसिपी भरपूर लोकांपर्यंत जायला पाहिजे गाईज. सो पुन्हा भेटू आपण एका नवीन रेसिपी संगती नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.